भारतीय जनता पक्षाच्या 10 वर्षाच्या सत्तेत देशभरात तब्बल 4500हून अधिक ईडीच्या धाडी पडल्या. यातील तब्बल 95% धाडी या विरोधी पक्षांच्या नेत्यावरच झाल्यात. हा आरोप नेहमीच विरोधी पक्षातील नेते तर करत असतातच, पण सामनानं त्यांच्या वर्तमानपत्रातून आता लेखी लिहिलाय. तर दुसरीकडे 130व्या घटना दुरुस्ती विधेयकावरून सत्ताधारी आणि विरोधक चांगलेच आमने सामने आलेत. याच पार्श्वभूमीवर अरविंद केजरीवाल विरुद्ध अमित शहा यांचे आरोप प्रत्यारोप देखील पेटताना दिसतात. मग प्रश्न असा की या 10 वर्षात कोणकोणत्या मोठ्या अटक गाजल्या? ईडीची कारवाई खरंच विरोधकांवरच जास्त झाली का? आणि विरोधकांचा आरोप कितपत बरोबर आहे या काही कारणांसाठी चला बोलूयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. भारतीय जनता पक्षाकडून 130वी घटना दुरुस्ती विधेयक लोकसभेत मांडण्यात आल्यानंतर यावर मोठ्या प्रमाणात गदारोळ निर्माण झाला. हे विधेयक सध्या समितीकडे विचाराधीन आहे. मात्र यावर नुकताच अमित शहा यांनी एका मुलाखतीत बोलताना अरविंद केजरीवाल यांच्यावर निशाणा साधला होता. अरविंद केजरीवाल हे तुरुंगात असतानाही सरकार चालवत होते, जे नैतिकतेला धरून नव्हतं, असं अमित शहा म्हणाले होते. अरविंद केजरीवाल यांनी ट्विटवर अमित शहा यांच्या विधानाचा हवाला देत असं लिहिलं, जर एखाद्यावर खोटा खटला दाखल केला गेला आणि त्याला तुरुंगात पाठवलं गेलं आणि नंतर तो निर्दोष सुटला, तर ज्या मंत्र्याने त्याच्यावर खोटा खटला दाखल केलाय त्याला किती वर्षाचा तुरुंगवास भोगावा लागेल? तसेच जो व्यक्ती गंभीर गुन्ह्यांच्या गुन्हेगारांना आपल्या पक्षात सामील करून घेतो आणि त्यांचे सर्व खटले निकाली काढतो, अशा मंत्र्यांनी पंतप्रधानांनाही आपलं पद सोडावं लागेल का? अशा व्यक्तीला किती वर्षाची शिक्षा व्हावी, असा प्रश्न विचारलाय. शिवाय आपल्यावर झालेले आरोप खोटे असल्याचं म्हणत कारवाईचा बडगा दाखवत भारतीय जनता पक्ष लोकांना आपल्या पक्षात घेतं, महत्वाची पदं देतं आणि नंतर त्यांच्यावरची कारवाई खोडून काढतं, असा आरोप देखील केलाय. फक्त केजरीवालच नव्हे तर देशात भाजपचं सरकार आल्यापासून केंद्र सरकारकडून ईडीचा गैरवापर होत असल्याचा आरोप नेहमीच विरोधी पक्षातील नेत्यांनी वारंवार केलाय. 26 ऑगस्टच्या सामना वृत्तपत्रात टीकाही करण्यात आली आहे. नेमकं काय म्हणण्यात आलंय ते बघूयात. सक्त वसुली संचालनालय अर्थात ईडीचा वापर केवळ विरोधी पक्षातील नेत्यांना गप्प करण्यासाठी आणि त्यांच्यावर सूड उगवण्यासाठी केंद्रातील मोदी सरकारकडून केला जातोय. मे 2014 पासून देशात भ्रष्टाचार, हवाला आणि मनी लॉन्ड्रिंगच्या नावाखाली ईडीने गेल्या 10 वर्षात देशभरात 4500हून अधिक ठिकाणी धाडी टाकल्यात. परंतु या धाडीत 95%हून अधिक लोक हे विरोधी पक्षातील आहेत. हे सर्व पक्ष विरोधी पक्ष असून भाजपच्या नेत्यांवर मात्र ईडीच्या धाडी पडलेल्या नाहीयेत असं लिहिण्यात आलं होतं.
यापूर्वीही अनेकदा असे आरोपही झालेत. संजय राऊतांनीही ईडी म्हणजे भाजपचं हत्यार आहे असं म्हणलं होतं, पण हे असे आरोप होण्याची काही कारणंही आहेत. या काही महत्त्वाच्या कारवाया आणि घटना आहेत ज्यामुळे असे अनेक आरोप भाजपवर केले गेले. गेल्या काही वर्षात किती महत्त्वाच्या नेत्यांवर, विरोधी पक्षातील किती महत्त्वाच्या नेत्यांवर ईडीची कारवाई झालं, त्यांचं पुढे काय झालं, ज्या नेत्यांवर भाजपनेच कधी काही कारवाई केली होती ते नेते आता काय करतात याबद्दल देखील आता बोलूयात. फेब्रुवारी मार्च 2024 मध्ये दिल्लीचे मुख्यमंत्री असणाऱ्या अरविंद केजरीवाल यांना कथित मद्य धोरण घोटाळा प्रकरणात ईडीने अटक केली. केजरीवाल यांनी तुरुंगातून सरकारही त्यावेळी चालवलं आणि मग 17 सप्टेंबर 2024 रोजी त्यांनी औपचारिकपणे मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला आणि आतिशी यांच्याकडे दिल्लीचं नेतृत्व सोपवलं. 6 महिने केजरीवाल तुरुंगात होते. दुसरं नाव म्हणजे आपचे ज्येष्ठ नेते आणि दिल्लीचे माजी उपमुख्यमंत्री Manish Sisodia. फेब्रुवारी 2023 मध्ये त्यांना दारू धोरण घोटाळ्यात सीबीआयनं अटक केली आणि लगेचच ईडीनेही त्यांना PML अंतर्गत आरोपी ठरवलं. पण अटकेनंतर ते जवळपास 1.5 वर्ष तुरुंगात होते. तिसरं नाव म्हणजे आपचेच नेते सत्येंद्र जैन. सरकारमधील माजी आरोग्यमंत्री सत्येंद्र जैन यांना 2022 मध्ये मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात ईडीने अटक केली. त्यांच्यावर आरोप होता की त्यांनी बेनामी कंपनीच्या माध्यमातून काळा पैसा पांढरा केला. ते बराच काळ तुरुंगात राहिले आणि शेवटी सुप्रीम कोर्टाने त्यांना जामीन दिला. पुढचं नाव म्हणजे फिरहाद हकीम. 2021 मध्ये नारदा स्टिंग ऑपरेशन प्रकरणात भ्रष्टाचाराच्या आरोपामधून सीबीआयने तृणमूल काँग्रेसचे वरिष्ठ नेते आणि मंत्री फिरहाद हकीम यांना अटक केली होती. पुढचं नाव म्हणजे नवाब मलिक. 2022 मध्ये अल्पसंख्याक विकास मंत्री असताना जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत होतं तेव्हा दाऊद इब्राहिमची बहीण हसीना पारकरशी संबंधित जमिनीच्या गैरव्यवहाराचा गंभीर आरोप त्यांच्यावर झाला. ते सुमारे 18 महिने तुरुंगात होते. तुरुंगवासाच्या काळात त्यांचं मंत्रिपद कायम होतं. सध्या ते महायुतीसोबत आहेत, जामिनावर बाहेर आहेत. पुढचं नाव म्हणजे संजय राऊत. शिवसेनेचे खासदार आणि पक्षाचे प्रमुख प्रवक्ते यांच्यावर 2022 मध्ये पत्राचाळ पुनर्विकास घोटाळा प्रकरणात ईडी कारवाई झाली. त्यांच्या विरोधात मनी लॉन्ड्रिंगचे आरोपही ठेवण्यात आले. त्यांना जुलै 2022 मध्ये अटक करण्यात आली आणि जवळपास 100 दिवस त्यांना तुरुंगवास भोगावा लागला असं सांगण्यात येते. आता ही काही थोडीच प्रकरणं आहेत का? तर अजिबात नाही. या प्रकरणांची यादी खूप मोठी आहे. मात्र अनेकदा असेही आरोप झाले की भाजप विरोधी किंवा भाजपसोबत नसताना अनेक नेत्यांवर आरोप झाले जे भाजपनंच गेले, पण तेच नेते भाजपमध्ये गेल्यानंतर त्यांना या प्रकरणातून दिलासा मिळाला, क्लीन चिट मिळाली आणि त्यांच्यावरची प्रकरणं देखील मागे झाली. यामध्ये तब्बल 25 दिग्गज नेते तपास यंत्रणाच्या रडारवर होते, पण नंतर भाजपात ते गेलेले दिसून आले असाही आरोप केला जातो.
अशा अनेक नेत्यांना महायुतीत गेल्यानंतर दिलासा मिळाल्याचं विरोधकांचं मत आहे. यामध्ये एकनाथ शिंदे गटातील काही नेते, सुधाकर बडगुजर, एकनाथ खडसे, तसेच अजित पवार, अशोक चव्हाण, हेमंत बिस्वा, प्रफुल्ल पटेल, सरनाईक, अर्जुन खोतकर, नारायण राणे, बबनराव पाचपुते, विजयकुमार गावित अशा अनेक नेत्यांची नावं या यादीत घेतली जातात. ही यादी पण खूपच मोठी आहे, म्हणूनच हे आरोप नेहमीच गाजत राहिले. आणि आता भाजपने 130वं घटना दुरुस्ती विधेयक आणल्यानंतर विरोधकांचा सवाल असा आहे की यामागं नेमकं उद्दिष्ट भ्रष्टाचार हटवण्याचं आहे की एखाद्या नेत्यावर आरोप करायचे, त्याला तुरुंगात टाकायचं, मग तो नेता स्वतःहून दबावाखाली भाजपमध्ये प्रवेश करेल आणि भाजपमध्ये गेल्यावर त्याच्यावरचे आरोप आणि कारवाया थांबवायच्या, हा भाजपचा डाव आहे का, असा सवाल विरोधक करतात. आणि खरंच हा एक मोठा प्रश्न आहे. अरविंद केजरीवाल यांचे आरोप, आम्ही सांगितलेल्या नेत्यांची यादी, ज्यांच्यावर आरोप झालेत असे कोणते नेते राहिलेत, प्रमुख नेते राहिलेत, त्यांचीही नावं आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि एक नागरिक म्हणून हे जे विधेयक आहे त्याच्यावर तुमचं मत काय हे देखील आवर्जून कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.